ह्यो एक रवलो, ह्यो नाही निलो. ह्याच्यातले कोण कोण विद्यार्थी तुझे? या.
गाडीचं.
उभे राहा, उभे राहा. नाव काय तुझा?
मंगल कृष्णराव.
शिक्षण किती?
15वी.
भावंडा किती?
दोघा.
दोघांमध्ये
मी आणि बहीण.
तुझे नंबर कसा का नाव?
हा.
तुझे नंबर किती? एक नंबर पाहिजे.
मी मोठा.
नोकरी करतो? हा, तुझ्या बाबा. ए नारायणपुरा, ह्यो नवरो बघा.
नितेश राजाराम वाघ. एक भाऊ, मोठा भाऊ. हो, सर्व्हिस. नाही, सध्या गोव्याला आहे, मुंबईला ट्रान्सफर.
बस. पोरग्या पसंत आलो का तुका गो?
होय.
हा? चल जाते. आता काही विचारूच आहे त्यांच्या आधी. अरे आता बोला बोला. होय, त्या दिवशी जात परत बोला. होय, कांचाल. मंगळसूत्र आणि मुरत म्हणतो.
मंगळसूत्र आणि मुहूर्त
हा, किती तोळ्याचा मंगळसूत्र?
4.5 तोळ्याचा मंगळसूत्र, 3.5 ग्रॅमची अंगठी आणि 1 तोळ्याचं हे मोठं.
बस आता तुमच्या.
हा हो सांगितलं.
मुलाला चैन, अंगठी आणि पोशाख.
आकडे सांगा मग.
11 ग्रॅमची चैन, 4 ग्रॅमची अंगठी आणि पोशाख.
ते
काय
आता का बाकीचा बोलणार देणा घेणा झाला. आमच्याकडून भावीण येतील तिची ओटी भरून 500 रुपये लागेल. तुमच्याकडून कोणा
बाहेर याचं काय?
सांगल्यात तुम्ही का मा त्यांच्यानी सांगले नाही मा आजी मावलो लोकांचा.
हो, सांगेल. हो हो, आणि देवाची
हा देवाची साडी पैशा स्वरूपात का वस्तू स्वरूपात?
देवाची साडी.
देवाची साडी वस्तू स्वरूपात, सगळं वस्तू स्वरूपात.
वस्तू स्वरूपात वस्तू स्वरूप
तुमच्याकडून बाईन बिन कोण येतले नाही.
नाही आता नाही.
आमची येतली 500 रुपये घालून गोटी भरू.
ओके.
लग्न का हॉलवर जास्त हा वाटूचा का दोघांमध्ये
हॉलवर. हो हो, वाटूचा म्हणजे आता बघ,
काय वाटतल्या
वाटूचं म्हणजे काय जेवण.
काय सगळ्यांकडे जा लगीन लागला का?
आणि जेवण
जेवण झाल्यावर आईस्क्रीम पड.
झाल्यानंतर आईस्क्रीम.
निम्मे निम्मे
ते पहिले दोघांना.
हा बघू काय काय आईस्क्रीम वाटूचा ठरला आम्ही.
निम्मे निम्मे. आणि काय रावला रे बोलाचा? हे वारांग गोटी अडून दिलं ठेव सांगा.
या शॉर्टकट मध्ये काम झाला आता पुढचा.
एकामेका घात हा
हात अडेसून या, अडेसून या.
आणि 5 वेळा घ्यायला. हे पाठ.
अजून एक घ्या, अजून एक घ्या, अजून एक घ्या. हा तिकडे घ्या ना. हात धरा काकी. अडेसून या, अडेसून या ना. हा बस, पुढे पुढे. हा बस,
तिकडून एक पाट लावून तिकडून एक
आहे बघा.
जोडून जा, जोडून. हळद पिंजरीचा भांडा घे बाबा.
मग नारळ ना हे नारळ तुमचे नारळ देवाक ठेवताना गेला
हा काढलं ना.
आणि एक काम कर, पाच पोचून आणि एक डिश
तुम्ही इकडे.
कळले तसं काय नाही.
ठेवतले ठेवतले जेवलं.
काय करतो लसूण
काय लक्ष
पाना सुपारी नारळ
ठेवलं म्हणजे
त्याच्यामध्ये ठेवू, त्याच्यातून नको मध्ये बाणा घे.
हो ते
हा घे तसं काढ ना
नाही.
तुझी जाऊ बाई अशी काय जाऊ बाई काय यार
ह्याच्यावर हात पाना.
पानाने सुपारी चौका चौका
सुपारी
दोन नारळ, दोन नारळ आणि दोन वेळे आणि ती साखर. जरा नारळ पुढे ठेव, बाटकडे ठेव. दोन वेळे
आणि ठेवलं आता ना
लोण
हो.
साखर ठेवलं तुम्ही नाही, ही ती साखर ठेवली ठेवू झालं. त्यांका बोलाय परत दोघ तिका बोलाय मुली अडचण आमका
मगाशी काय सांगलंय नाही ना.
ये रे नवऱ्या
पहिलं.
वरती वरती ठेव.
जेडी आता काय ना, जेडी लग्न मिरच्या काय ना. झाली इली सगळी तुमचे मानमान करी इले
गेली.
होय होय होय.
झाली कारण ए नाना उभे राहा कारण. देवारोहणाचा महाराजा स्वामी समर्थ आज लेकरू तुझ्या लीचा फळ या राजाराम वारंग आपल्या मुलाचा साखरपुडा करतात. त्यानिमित्त तुका अमृताचा फळ ठेवलेला तुझ्या 12 पंचायतांना गुढी ठेवलं तू पावन करून घे. त्याचप्रमाणे ह्या चतुर्सीमेची गाव मर्यादा स्वामी समर्थ तुका अमृताचा फळ साखरपुड्यानिमित्त तुझ्या 12 पंचायतांना गुढी ठेवले ते पावन करून घ्या. लेकरांच्या कार्याकडे जे काय दोष असत, त्रास, अडथळे दूर करून कार्य निर्विघ्नपणे पार पडले आणि कार्य घडल्यानंतर दोन्ही उभय तांकां सुख समाधान संपत्ती संतती आयुष्य देऊन चांगला करू असा सुकृत नट्या मानाप्रमाणे पानसुपारी ठेवली ती पावन करून घ्या. तुम्ही
जय जय महाराजा स्वामी समर्थ महाराजा तुम्हा सर्व महाराजा गरवडकर माझ्या मूळ पुरुष आज रवनाथ मायापुरुषरी 12 पंचायत देवस्थान आज भूतनाथ दोन पुरुष आज दोन गावची सोनुर्ली माऊली दांडेकर महाराजा आज तुझ्या एलीचा फळ महाराजा बाळा कृष्णाराव यांची मुलगी ज्येष्ठ आज उठवण्यासारख्या ठिकाणी आपलं दिलेली आहे. तिकडे आज त्यांचा आज पहिला साखरपुडा आज इथे आज काही करताना तुम्हा देवतांची सगळ्यांची आठवण केलेली आहे. तिच्या मामाकडच्या देवाला पण आठवण करून अमृताचा फळ ठेवला, गरवडकर तुला पण ठेवला, दांडेकर तुझ्याही अमृताचं फळ ठेवला. त्याच्यासाठी तुम्ही आपले देवताने ते पावन करून घ्या. आजच्या या शुभ कार्याला आपल्या तुमचा कृपा आशीर्वाद घेऊन महाराजा त्यांच्या मनोकामना ज्या काय असतील त्या परिपूर्ण करा. चांगल्या आपल्या दोन्हीकडच्या कुटुंबाकडून दोन्हीकडच्या मंडळीकडून व्यवस्थित अगदी लग्नापर्यंत अगदी कुठेही गालबोट न लागता व्यवस्थित आनंदाने आपलं शुभ कार्य उरकून घ्या महाराज. त्याच्यासाठी अखंड आशीर्वाद त्यांच्या मागे द्या, कृपा करा, कल्याण करा आणि बरं करा.
बघा नमस्कार करा दोघांनी दोघांनी.
नमस्कार.
हा बस बसा.
फोटो
पाच माणसं या हळद पिंजर घाला आणि घेऊन जा आतमध्ये.
हा बस. दोन्ही हात असे हे कर, दोन्ही हात. हा बस. वेट, डोळे बंद कर तुझे, डोळे बंद कर. हा ओके. वेट, आता इकडे बघ तू.
टिश्यू पाहिजे.
असं होतो हात, असं तो हात तुझो तो त्याच्या खांद्यावर असं. वेट,
खालती फोटो मारून घेऊ.
Okay done.
खालती फोटो मारून घेऊ टेबल ठेव.
मग जरा क्रॉस कर जरा.
असं अजून
हा बस. ओके. बघ फोटो का थोडे बघ त्याच्याकडे, इतकं नको मान सरळ.
एवढं.
हा बस. आणि ह्याच्याकडे बघ थोडे. हा बस. वेट वेट.
तू जरा पाठ पुढे घे. हो, पुढे घे. हो, त्याच्या पुढे. काकी, पाठ पुढे घे. नाही, पुढे घेऊन जा माझ्याकडे पाठ करून दे. हा, बस, अजून जा. येस काकी, आता थडेसून जा. थडेसून जा. हा. काय असं आता ॲक्च्युअल रिझल्टमध्ये चालू ठेव. होय होय होय. नको नको, बरं. इकडे बघा, हात धर फक्त ओटीकडे. बघ अडे मंगल आहे बघ. एकाक एकाक करून सांग का.